सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या ऑनलाईन वर्गामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि आठवीच्या इयत्तेमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थ्यांनो, आजपासून आपण आपलं विज्ञान विषय सुरू करत आहोत. विज्ञानातला पहिला जो पाठ आहे त्याचं नाव आहे सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. विद्यार्थ्यांनो, हा पाठ सुरू करण्यापूर्वी या ठिकाणी काही प्रश्न विचारलेत. थोडे आठवा या सदराखाली काही प्रश्न विचारलेत. आता थोडे आठवा म्हणजे हा भाग तुमचा सातवीला झाला आहे, आहे की नाही? मागच्या वर्षी आपण हा भाग खरं तर शिकलेलो आहोत. त्यावर काही प्रश्न त्यांनी विचारलेत. काय आहेत बरं ही प्रश्न? प्रश्न क्रमांक 1, सजीवांच्या वर्गीकरणाचा पदानुक्रम कोणता आहे? तुम्हाला माहिती आहे, सजीवांच्या गुणधर्मातले ठळक आणि मूलभूत साम्य आणि भेद यांच्या आधारे त्यांचे काही ठळक गट तयार होतात. यालाच आपण काय म्हणतो? वर्गीकरणाचा पदानुक्रम. तो काय आहे? सृष्टी, संघ, वर्ग, गण, कुल, प्रजाती आणि जाती. हा काय आहे? पदानुक्रम आहे. हा लक्षात ठेवायचा बरं का. वर्गीकरण लिहिताना आपल्याला तो उपयोगी पडतो. सजीवांना नाव देण्याची द्विनाम पद्धती कोणी शोधली? कार्ल लिनियस नावाच्या शास्त्रज्ञाने ही द्विनाम पद्धती शोधून काढली. मग द्विनाम पद्धतीने नाव लिहिताना कोणते पदानुक्रम विचारात घेतले जातात? तर द्विनाम पद्धतीने नाव लिहिताना प्रजाती आणि जाती हे दोन पदानुक्रम लक्षात घेतले जातात. कोणत्याही सजीवाचं जे नाव आहे हे दोन भागांचं बनलेलं असतं. त्यातला पहिला जो भाग आहे तो त्याची प्रजाती असते, तर दुसरं जे आहे ते काय असतं? त्याची जाती. विद्यार्थ्यांनो, या पाठाची सुरुवात, पहिला मुद्दा जो आहे तो आहे जैवविविधता व वर्गीकरणाची आवश्यकता. विद्यार्थ्यांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की जैवविविधता म्हणजे काय? तर एखाद्या भागामधली किंवा एखाद्या ठिकाणी असणारे सर्व वनस्पती, सर्व प्राणी, सर्व सूक्ष्मजीव, याचा अर्थ त्या ठिकाणी असणारे सर्व सजीव यांना त्या ठिकाणची जैवविविधता अशी संबोधली जाते. तर ही जैवविविधता जी आहे, तुम्हाला माहिती आहे की एखाद्या ठिकाणचा भौगोलिक प्रदेश, त्यांचं अन्नग्रहण, संरक्षण अशा विविध कारणाने पृथ्वीवरील सजीवांमध्ये अनुकूलन झालेलं आपल्याला आढळतं.
आणि अनेक प्रकारच्या वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव हे आपल्याला जे पृथ्वीवर राहताना दिसतात. 2011च्या गणनेनुसार पृथ्वीवरील जमीन आणि समुद्र यामधील सर्व सजीव मिळून 87 दशलक्ष जाती ज्ञात आहेत. पहा किती मोठी संख्या. मग एवढ्या वनस्पतींचा किंवा एवढ्या प्राण्यांचा किंवा एवढ्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास आपल्याला एकट्याला किंवा आपल्या जीवनामध्ये तरी पूर्णपणे करता येईल का? यांची सगळ्यांची नावं सुद्धा आपल्याला लक्षात राहणार नाही, तर बाकीचं काय? म्हणजेच यांचा अभ्यास करत असताना आपल्याला त्यांचे काय करावे लागतील? गट करावे लागतील. आणि मग त्यांचे आपला अभ्यास सोयीस्कर व्हावा, आपल्याला त्यांचा अभ्यास व्यवस्थित करता यावा म्हणून आपण काय केलंय? वर्गीकरण केलेलं आहे. वेगवेगळ्या एवढ्या प्रचंड संख्येने असणाऱ्या सजीवांचा अभ्यास करण्यासाठी त्यांची गटात विभागणी व्हायला हवी अशी गरज शास्त्रज्ञांना भासली आणि त्यांनी काय केलं मग या सजीवांमधले काही साम्य, काही फरक हे लक्षात घेऊन त्यांचे गट, उपगट वगैरे असे तयार केले आणि यालाच आपण काय म्हणतो? त्यांचं वर्गीकरण. आणि हे जी पद्धती आहे, ही जी पद्धती आहे की सजीवांचे साम्य आणि भेद हे लक्षात घेऊन त्यांचे गट करण्याची जी पद्धती आहे, या प्रक्रियेला आपण काय म्हणतो? जैविक वर्गीकरण. विद्यार्थ्यांनो, वर्गीकरण अनेक शास्त्रज्ञांनी केलं. मग इतिहासामध्ये वर्गीकरण कोण केलं? तर इथं एक तुमच्या पुस्तकामध्ये एक इतिहास दाखवलाय वर्गीकरणाचा, त्याला नाव दिलंय इतिहासात डोकावताना. पहा, इसवी सन 1735 मध्ये कार्ल लिनियस यांनी सजीवांना दोन सृष्टीत विभागलं. एक सृष्टी म्हणजे वनस्पती सृष्टी आणि दुसरी सृष्टी म्हणजे प्राणी सृष्टी. तर 1866 साली हेकेल नावाच्या शास्त्रज्ञाने तीन सृष्टी कल्पिल्या. त्या तीन सृष्टी म्हणजे कोणत्या? प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी. त्यानंतर चॅटन नावाचा जो शास्त्रज्ञ आहे त्याने 1925 मध्ये पुन्हा सजीवांचं वर्गीकरण दोनच गटात केलं. मात्र त्याने काय गट केले? आदिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी. पुढे इसवी सन 1938 मध्ये कोपलँड नावाचा जो शास्त्रज्ञ आहे त्याने मात्र सजीवांना चार सृष्टीमध्ये विभागले: मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी.
रॉबर्ट हार्डिंग विटाकर हे अमेरिकन परिस्थितिकी तज्ज्ञ होऊन गेले, अमेरिकन इकॉलॉजिस्ट. त्यांनी इसवी सन 1969 मध्ये सजीवांची 5 गटात विभागणी केली. पहा कसे गटांची संख्या वाढत गेली. कोपलँडने 4 सृष्टीत विभागले आणि आता रॉबर्ट विटाकर यांनी 5 सृष्टीत विभागले. मग रॉबर्ट विटाकर यांनी ह्या सजीवांना 5 सृष्टीत विभागण्यासाठी काही निकष विचारात घेतले. कोणते निकष आहेत ते? तर नंबर 1, पेशींची जटिलता, म्हणजे त्या पेशी आदिकेंद्रकी आहेत की दृश्य केंद्रकी आहेत. नंबर 2, सजीवांचा प्रकार किंवा जटिलता, म्हणजे त्या पेशी एकपेशीय आहेत की बहुपेशीय आहेत. एकपेशीय म्हणजे ज्यांचे शरीर एका पेशीने बनलेले असते, बहुपेशीय म्हणजे ज्यांचे शरीर एकापेक्षा जास्त पेशीने बनलेले. तिसरा प्रकार किंवा तिसरा निकष त्यांनी घेतलं ते आहे पोषणाचा प्रकार. की नंबर 1, वनस्पती. तो कोणता गट? वनस्पतींचा गट म्हणजे स्वयंपोषी, प्रकाश संश्लेषण करणाऱ्यांचा गट. तो कोणता गट? वनस्पतींचा. तुम्हाला माहिती आहे की वनस्पतींमध्ये काय असतं? हरित लवके असतात आणि ह्या हरित लवकांमुळे वनस्पती काय करतात? प्रकाश संश्लेषण क्रिया करतात आणि प्रकाश संश्लेषण क्रिया करून त्यांच्यामध्ये अन्नाची निर्मिती होते. दुसरा गट परपोषी. परपोषी म्हणजे पोषणासाठी जे दुसऱ्यांवर अवलंबून आहेत असे परपोषी. मृतावशेषातून अन्न शोषण ते करतात. म्हणजे ते काय करतात? मृत कार्बनी पदार्थांमधून स्वतःच अन्न मिळवतात. ते कोण? कवके. तिसरं त्यांनी गट केला परपोषी. परपोषी, आता हा सुद्धा गट कोणता आहे? परपोषी आहे. याच्यामध्ये सर्व प्राणी येतात, मात्र हे काय करतात? हे भक्षण करतात. कोणाचं भक्षण करतात? स्वतःचं पोषण करण्यासाठी हे प्राणी आणि वनस्पती यांचं भक्षण करतात. चौथं जे क्रायटेरिया म्हणजे चौथं जे निकष त्यांनी लक्षात घेतलं ते आहे जीवन पद्धती. मग जीवन पद्धती ही तिसऱ्यावरच अवलंबून आहे खरं तर. तो उत्पादक आहे का? उत्पादक म्हणजे वनस्पती. आता त्यांना उत्पादक का म्हणलंय? कारण ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात.
का ते भक्षक आहेत, म्हणजे प्राणी. ते स्वतःच अन्न स्वतः तयार करू शकत नाही, म्हणून ते काय करतात? भक्षण करतात. कोणाचं भक्षण करतात? वनस्पतींचं किंवा प्राण्यांचं. ते कोण झाले? प्राणी. आणि तिसरा जो गट आहे तो आहे विघटक. ते कोण आहेत? कवक. कवक काय करतात? मृत अवशेषांवर आपलं पोषण करतात. म्हणजे ते मृत अवशेषांचं काय करतात? विघटन करतात आणि त्याच्यापासून अन्न मिळवतात. पाचवा त्यांनी जो गट केलेला आहे, पाचवा जो त्यांनी जे निकष घेतलं ते आहे वर्गानुवंशिक संबंध. म्हणजे आदिकेंद्रकी पासून ते दृश्य केंद्रकीपर्यंत किंवा एकपेशीय पासून बहुपेशीय पर्यंत असे त्यांच्यामधले संबंध हे सुद्धा निकष त्यांनी घेतलेलं. विद्यार्थ्यांनो, विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर पहा, एक तक्ता इथं दिलेला आहे. हा तक्ता आहे पंचसृष्टी वर्गीकरण पद्धतीचा. इथे सजीव हा दोन गटात विभागला गेला. पहिला आहे आदिकेंद्रकी, दुसरा आहे दृश्य केंद्रकी. आदिकेंद्रकी म्हणजे काय की त्याचं केंद्रक जे आहे हे स्पष्टपणे दिसत नाही, कारण की त्यामध्ये केंद्रकाभोवती कोणत्याही प्रकारचं आवरण त्या ठिकाणी नाही. आणि दृश्य केंद्रकीमध्ये मात्र केंद्रक हे काय आहे? दृश्य स्पष्टपणे दिसणारं केंद्रक आहे, कारण की त्याच्या सभोवताली हे एक प्रकारचं आवरण आहे. आणि फक्त केंद्रकाभोवतीच नाही तर बाकीच्या सुद्धा अंगके ही त्यामध्ये स्पष्टपणे दिसून येतात. तर हे पहिलं पेशीची जटिलता पाहून हे दोन सजीवांना दोन गटात पहिल्यांदा वेगळं केलं गेलं, दोन गटात विभागलं गेलं, ते आहे आदिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी. आता आदिकेंद्रकी मधले सर्व सजीव जे आहेत ते कसे आहेत? एकपेशीय आहेत. आणि त्यांचा गट, त्यांची जी सृष्टी त्याने बनवली त्याला नाव दिलं मोनेरा. त्याला काय नाव दिलं? मोनेरा. असं पहिली सृष्टी विटाकारच्या वर्गीकरणातली कोणती आहे? मोनेरा. ते कसे आहेत? एकपेशीय आहेत आणि आदिकेंद्रकी आहेत. आता पाहूया दृश्य केंद्रकीमध्ये. दृश्य केंद्रकीमध्ये काही सजीव एकपेशीय आहेत तर काही सजीव बहुपेशीय आहेत. एकपेशीय मध्ये जे सजीव आहेत त्यांना प्रोटिस्टा असं म्हटलंय. म्हणजे असे एकपेशीय सजीव ज्यांचं जे दृश्य केंद्रकी आहेत, ज्यांचं केंद्रक स्पष्टपणे दिसतं, ते कोणता गट आहे, ती कोणती सृष्टी आहे? प्रोटिस्टा. पहा, एकपेशीय दोन प्रकार झाले. एक एकपेशीय जे आहेत ते आदिकेंद्रकी आहेत आणि दुसरे एकपेशीय जे आहेत ते दृश्य केंद्रकी आहे. आता दृश्य केंद्रकी मधला दुसरा जो प्रकार आहे तो कोणता आहे? बहुपेशीयांचा. बहुपेशीय म्हणजे त्यांच्यामध्ये अनेक एकापेक्षा जास्त पेशी असतात. मग ह्या पेशी कशा असतात? त्यांचे त्याने तीन गट केले, त्यांना तीन सृष्टी नाव दिलं. सृष्टी क्रमांक 3 कवके. मग कवकांमध्ये काय आहे, त्यांचं वैशिष्ट्य काय आहे? यांच्यामध्ये पेशी भित्तिका असते. पहा, वनस्पती पेशींमध्ये जशी पेशी भित्तिका असते तशी पेशी भित्तिका यांच्यामध्ये असते, पण प्रकाश संश्लेषण ते करू शकत नाही, कारण हरितद्रव्य हरित लवक तिथे नसते. मग हा जो गट आहे तो कोणता आहे? कवके. सृष्टी क्रमांक 3 कवके. सृष्टी क्रमांक 4 वनस्पती. मग वनस्पतींमध्ये काय आहे? पेशी भित्तिका असते, त्यांच्या पेशींमध्ये पेशी भित्तिका असते आणि हे प्रकाश संश्लेषण सुद्धा करू शकतात. म्हणजे प्रकाश संश्लेषण करणाऱ्या पेशी भित्तिका असणाऱ्यांचा जो सजीवांचा जो गट आहे त्याला आपण काय म्हणतो? वनस्पती. आणि सृष्टी क्रमांक 5 तो कोणाचा आहे? प्राणी. प्राण्यांची पेशी हे पेशी भित्तिका नसणाऱ्यांचा गट आहे. आणि नक्कीच तुम्हाला माहिती आहे की हे सुद्धा प्रकाश संश्लेषण करू शकत नाही. अशा प्रकारे हे सजीव सृष्टी ही 5 गटांमध्ये विभागली गेली, 5 सृष्टीमध्ये विभागली गेली. यालाच पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती असे म्हणतात. रॉबर्ट हार्डिंग विटाकर याने 1969 मध्ये हे वर्गीकरण आपल्याला.